नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता सप्टेंबर महिना चालू होणार आहे. तर सप्टेंबर महिन्यामध्ये कोणकोणत्या फळबागांची लागवड केली जाते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. काही विशिष्ट फळबागांची लागवडीची माहिती जाणून घेणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना लागवडीनंतर जास्तीत जास्त उत्पादन होईल. पेरू पिकांच्या बागांची लागवड सप्टेंबर महिन्यात केली जाते. पेरू एक लोकप्रिय फळ आहे आणि त्याच्या लागवडी विविध प्रकारच्या जातीमध्ये होऊ शकते. पपई. पपईच्या बागांची लागवड करण्यासाठी सप्टेंबर महिना योग्य आहे. पपईचे झाड जलद वाढते आणि त्यामुळे कालावधी उत्पादन मिळते. संत्रांच्या बागांची लागवड सुद्धा सप्टेंबर महिन्यात केली जाते. ही बागायती लागवड असते, त्यामुळे पाणी व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचे आहे. अननस. अननसाच्या बागांची लागवड सप्टेंबर महिन्यामध्ये केली जाते. या फळबागांची लागवड सखल व दमट भागात चांगली होते. डाळिंब. डाळिंब सप्टेंबर महिना डाळिंबाची लागवड करण्यासाठी योग्य आहे, जेव्हा हवामान थंड होण्यास सुरुवात होते. या बागांची लागवड करताना योग्य प्रकारे जमिनीची तयारी, खतांचा वापर आणि पाण्याचे व्यवस्थापन करणे अत्यंत आवश्यक आहे.